कोकणात आपल्याला बरीच मंदिरे पाहायला मिळतात. त्यातील काही कलाशैलीमुळे तर काही जागृत स्थानामुळे. असेच एक जागृत देवस्थान म्हणजे माणगावमध्ये येणारे श्री वाकडाई देवीचे मंदिर. काळ नदीच्या जवळ असलेल्या जंगलात हे देवी विराजमान आहे. मंदिर आणि आसपास असणारा रम्य परिसर हे इथले वैशिष्ट्य. आज याच मंदिराविषयी आपण माहिती घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नरडोळे आणि स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलोय एका जागृत देवस्थानाला भेट द्यायला, ते म्हणजे कोकणातल्या माणगावमध्ये असणारं हे वाकडाई देवीचं मंदिर. तर बऱ्याच जणांचं ही कुलस्वामिनी आहे इथल्या जणांची आणि माझ्या आजीची पण इथली कुलस्वामिनी आहे. तर आपण आलो नवरात्रीला आणि नवरात्रीमध्ये कसा इथं उत्सव असतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर माझ्याबरोबर माझा मुलगा आहे, तो बसलाय, रुद्र आला आपल्यासोबत आणि आमच्या घरची पण आलो. तर आता जाणार आहे, पूर्ण दर्शन वगैरे घेतोय. खूप सुंदर मंदिर आहे, नक्की बघा. तर इथे आजूबाजूस असणारा परिसर आणि जंगलामध्ये ही असणारी देवी अगदी बघण्यासारखी आहे. कधी माणगावला आला तर या मंदिराला नक्की भेट द्या. तर आपण जाणार आहे मंदिरात. मी आता माणगावमध्ये आहे आणि माणगावच्या साधारण 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावर ते मंदिर आहे. तर आता जाऊया मंदिरात, तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या या भटकंतीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा रस्ता इकडून आलाय आणि आपण पोचलो या मंदिरापाशी. तर माझ्या समोर मंदिर हे बघू शकताय. आता इथून आपण आत जायचं.
सुरुवातीला काळभैरी जोगेश्वरीची मूर्ती पाहायला मिळते आणि त्याचबरोबर त्याच्या शेजारी बापूजी कागजाईची मूर्ती आपल्याला दिसते. पहिले मंदिर कौलारू आणि लाकडामध्ये होते. सध्या आता इथे जीर्णोद्धार केलेला आपल्याला दिसतो. आतील परिसर स्वच्छ आणि शांत आहे. साधारण 200 माणसे बसतील असे बांधण्यात आले आहे. मंदिरामध्ये गणपतीची सुबक मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
माझं नाव लक्ष्मण सदानंद लांगे आणि इथं मडवी रजनीकांत रघुनाथ मडवी हे इथं पुजारी असतात. दोघं आम्ही एकामेकाला साथ देतो मी. आणि जवळजवळ 300-350 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, शिवाजी राजाच्या काळात. हे देवी वाकडाई देवी काल नदी म्हणून आहे, नाव आहे, त्या नदीमध्ये स्थापना झाली तिची मेन. आणि मग पुजाऱ्याच्या म्हणजे स्वप्नात आली आणि ते सांगितलं की मला इथं जंगलामध्ये राहायचं आहे, असं ती स्थापना इथे एक जंगलात केली तिची. आणि ते सगळं तिथे ते वाकडाईमध्ये तिथं स्थापना झाली नदी काल नदीमध्ये. तिथं पहिलं पूर्वी ते भांडी बिंडी अशी चांदी बिंडीची निघायची तेव्हा. आणि मग ते इथं स्थापना केल्यानंतर ते छोटंसं मंदिर होता. हळूहळू मग सगळे वाढत गेला. त्यानंतर मग सगळे आता मंदिर मोठं वाढलं, भरपूर भाविक येतात सर्व. आणि चैत्र पौर्णिमेला मोठा उत्सव होतो.
बोकड बिकड 30-35 बोकड कापले जातात, तिथे देणी बिणी देतात.
म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी.
हां, हनुमान जयंती दिवशी असतात आणि भरपूर हे असते, गर्दी असते भरपूर.
अच्छा. म्हणजे देवीची मूळ मूर्ती नदीमध्ये सापडली.
हां, मूळ मूर्ती म्हणजे तिथे हां नदीमध्ये सापडल्या, काल नदी म्हणून आहे.
हां, मग का हे इथे हां, काळ नदी आहे.
हां, बाजू साईडला.
म्हणजे हे मंदिर शिवकाळाच्या अगोदरपासून आहे.
हां, नाही, त्याच्या आधी तिथं जेव्हा स्थापना आली तेव्हा तिथे तिथे स्थापना तिची स्थापना इथं केली.
अच्छा. अच्छा, हां.
ती नदीमध्ये आली, ती पुण्यावरून आली ती कारण.
अच्छा, हां, पुण्यावरून. हां.
हां, पुण्यातनं आलेली.
म्हणजे पुण्यातल्या भाविकाला स्वप्न आली का?
हां, स्थापना आता आली आणि ती इथंच स्थापना ती ती आली पुण्यामध्ये.
आणि
आणि इथं गावातल्या आमच्याकडे माझे वयस्कर होते, पूर्वीची गोष्ट, त्यांच्या स्वप्न येऊन सांगितलं.
हां, हां, हां.
मग ती स्थापना इथं ह्या जंगलामध्ये, ती म्हणा जंगलात राहायचा तर ती जंगलामध्येच आहे, ते नदीजवळच आहे इथं काल नदी म्हणून.
जंगलामध्ये केली, जंगलामध्ये केली. हां, हां, हां.
त्या तिथनं आणले आणि मग इथं स्थापना केली जंगलात.
अच्छा, हां.
तिथं काय कुठला पैसा नव्हता, खाली असं जंगलच होता.
बर.
शिमग्यामध्ये तिथं होळी 5 दिवस जाते ती गावामध्ये, 5 दिवस तिथं स्थान मानते ती.
अच्छा, हां. आणि देवीची यात्रेची नगर प्रदक्षिणा असते.
हो हो सर सर.
ही आहे वाकडाई देवीची मूर्ती. अगदी विलोभनीय रूप असे मूर्तीचे पाहायला मिळते. आम्ही घरूनच ओटी आणली होती आणि तीच साडी गुरुजींनी देवीला परिधान केली. जसजसे देवीचे रूप सजत होते तसतसे त्या मूर्तीवरचे तेज आणखी वाढत होते. देवीला पूर्ण सजून पूजा होऊन जे रूप समोर आले तसतसे आमचे आपोआप हात जोडले गेले आणि देवीच्या पुढे नतमस्तक झालो.
मित्रांनो, कसं वाटलं मंदिर? मस्त आहे ना? हो, असणारच, कारण कोकणातलं मंदिर आणि जंगलाच्या आतमध्ये असणार हे मंदिर खूप भारी आहे. निसर्गाने वेढलेलं हे मंदिर अगदी बघण्यासारखं आहे. तर मित्रांनो, कधी तुम्ही माणगावला आला किंवा गोवा मुंबई हायवेवर कधी येणार असाल, माणगावला येणार असाल, तुमची नक्की या मंदिराला भेट द्या. खूप प्राचीन देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे आणि शांत आणि रमणीय हे ठिकाण आपल्याला इथे पाहायला मिळतं. तर आपला हा व्हिडिओ कंप्लीट झाला आहे, तुम्हाला सगळं मंदिर दाखवलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि महत्त्वाचं, नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईबचं बटन दाबा आणि हो, बेल आयकॉनचं नोटिफिकेशनचं पण बटन दाबा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळते. आता जाऊ एका भेटू एका नवीन भटकंतीला, तोपर्यंत जय शिवराय, जय maharashtra.